विक्रमी मतांनी मिळालेल्या विजयामुळे इंद्रनील नाईकांची जबाबदारी वाढली. कधी नव्हे इतके चुरस निर्माण झालेल्या 2024च्या विधानसभा निवडणुकीचे निकाल हाती येताच राज्यात ही निवडणूक एकतर्फी झाल्याची प्रचिती आली. pusad विधानसभा मतदारसंघात देखील मतमोजणीपर्यंत लढत अटीतटीची होईल असा निष्कर्ष काढला जात होता. त्यामुळेच की काय, नाईक परिवाराचा वारसा असूनही महायुतीचे विजयी उमेदवार इंद्रनील नाईक यांनी दगाफटका होऊ नये म्हणून सहपरिवार प्रचार कार्यात झोकून दिले होते. त्यांचे पिताश्री माजी मंत्री मनोहरराव नाईक यांनी घातलेली भावनिक साद, त्यांच्या अर्धांगिनी सौ मोहिनी नाईक यांची अहोरात्र मेहनत, बंजारा समाजाच्या वोट बँकची साथ, सलग सत्तेमुळे राजकीय डावपेचाचे अनुभव, ग्रामीण भागात राबणारी यंत्रणा, वंचितच्या उमेदवारामुळे झालेले मतविभाजन, मित्रपक्ष भाजप व शिवसेनेचे शिंदे भरीव सहकार्य आदी जमेच्या बाबी असल्या तरी 91,000वर मतांनी इंद्रनील नाईकांचा विजय सर्वांनाच अविश्वसनीय वाटून गेला. तर प्रथमच सार्वत्रिक निवडणुकीच्या मैदानात उतरलेले महाविकास आघाडीचे उमेदवार शरद मैंद यांनी देखील एडीचोटीचा जोर लावत मतदारसंघ पिंजून काढला. त्यांचे वडील अप्पाराव मैंद, अर्धांगिनी सौ शुभदा मैंद सर्व मित्रांनी जीवतोड अथक परिश्रम घेतले. दरम्यान लवकरच नवे मंत्रिमंडळ अस्तित्वात येईल. pusadमध्ये विक्रमी मतांनी निवडून आलेले आमदार इंद्रनील नाईक यांची मंत्रिमंडळात वर्णी लागावी असे त्यांचे समर्थक अपेक्षा व्यक्त करीत नसतील तर नवलच. त्यामुळे मंत्रिमंडळात समावेश झाला तर बेहतर आणि नाही झाला तरी जनतेला अपेक्षित विकास घडवून आणण्याची मोठी जबाबदारी अनपेक्षित मताधिक्य घेऊन विजयी झालेल्या आमदार इंद्रनील नाईक यांच्यावर आली आहे, एवढं मात्र निश्चित.